नाही का? मग आता उभी काय सांगितली? या जाणण्याचा जीव तुझं आलण मिळती देव, तरी द्वैत स्वप्न वावो झाले की ना. ह्या अर्जुना, तुला हे ज्ञान झालं का नाही अजून? हे ज्ञान तुला कळलं का नाही अजून? देव अर्जुनाला विचारतात, देव अर्जुनाला विचारतात, श्रीगुरु शिष्याला विचारतात. कोणते श्रीगुरु? ज्या गुरूंनी श्रीगुरूंनी शिष्यांना आत्मज्ञानाचा प्रचंड बोध केलेला आहे. प्रचंड तो बोध रवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. सद्योग पंथे घरी आणिले, अंगीची माते परब्रह्म केले. प्रचंड तो बोध रवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. या अनुभवाचे शब्द आहेत का मनामनीचे का करमणुकीचे? परमार्थ हा बोथड झालेला आहे का? विषयी माणसं परमार्थामध्ये लागली आली. विषयी माणसं, अहंकारी माणसं, अज्ञानी माणसांनी हा हे परमार्थाचे धंदे सुरू केले. अज्ञानी माणसांनी परमार्थाचे धंदे सुरू केले. जसे बोगस डॉक्टर निर्माण झाले आणि काय झालं तर धडाधड धडाधड रोगाचा प्रसार झाला. मग आता याचा अर्थ काय? भगवंताने अर्जुनाला विचारलं, अर्जुना या जाणण याचा जीव, हे ज्ञान तुला अजून कळलं का नाही? आणि हे जगरूपी स्वप्न तुझ्या दृष्टीनं व्यर्थ झालं का नाही? का अजूनही तुला जग सत्य वाटते? देव अर्जुनाला विचारतो. मग आता आतून आता आपला देव जग सत्य वाटतं का नाही का? जग सत्य वाटतं का नाही का? जग सत्य वाटतं, जग सत्य वाटते. याचा अर्थ काय? अजून ज्ञान कळलं नाही, नाही का? ज्ञान कळलं नाही. द्वैत स्वप्न वावो झाले की नाही? किंवा या केले आपले ज्ञान नहेच होय स्वप्न. आपण जागं झालो का स्वप्न राहतो का? साधी गोष्ट आहे. आपण जागं झाल्यावर स्वप्न राहतं का? चेली आपले ज्ञान नव्हेच होय स्वप्न, तैसे स्फूर्ती जया त्रिभुवन वावो झाले. तसा जो जागा झाला त्याला हे जग व्यर्थ वाटतं. आपलं व्यर्थ वाटतं का? शांतामाईने काय केलं तर वारकऱ्यांना जेवण देण्याकरता पुढचं मुलगं विकलं.
वारकऱ्यांना भोजन देण्याकरता स्वतःच्या पोटचा मुलगा विकला. आणि आपण आपण आपलं घर गच्च भरलेलं आहे, परंतु आपण चतकोर भाकरी कोणाला देत नाही, तांब्याभर पाणी कोणाला देत नाही, आणि अर्धा कप चहासुद्धा द्यायचा म्हटलं की आपल्या अंगावर काटा येतो. याला चिले आपलं ज्ञान म्हणता येईल. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, तो भेद मानित नाही मज आणि सद्गुरुमूर्ती भेद नाही गा कल्पना. तो श्री गुरु आणि आपल्यामध्ये भेद मानित नाही. मी म्हणजे श्री गुरु आणि श्री गुरु म्हणजे मी. आई जशी मुलावर जीव टाकून प्रेम करते नाही काय करते, मग श्री गुरु आले की काय करायचं, झाकाझाकी करून ठेवायची. काय झाकाझाकी करून ठेवायची, कशाची? श्री गुरुने पाहिलं नको. काल सांगितलं नाही का, काल काय सांगितलं, पाहुणे आले ते म्हणते अहो बरं झालं तुम्ही आले, तुम्हाला आमरस करायची लई इच्छा होती, पण आता आमर आंबेच मिळत मिळणं मुश्किल आहे. आता मग आंबे मिळतात का नाही काही सांगता येत नाही, मिळणं अवघडच आहे. ते पाहुणाही भारी होतो, तो म्हणतो वास कशाचा येतोय. हां, ब्रह्मज्ञान नुसतं पोकळ नाही. आपण बासरीचं उदाहरण देतो, बासरीतून मधुर ध्वनी निघतात, बासरीतून मधुर ध्वनी निघतात. आता याचा म्हणता येईल मृदुंगातून ध्वनी काढतात, ध्वनी नाही का. ज्या वेळेला गोरक्षनाथ श्रीराज्यामध्ये गेले, गोरक्षनाथ श्रीराज्यामध्ये गेले, गोरक्षनाथ श्रीराज्यामध्ये गेले होते कशाकरता, मच्छिंद्रनाथ आपले श्रीगुरु श्रीराज्यात अडकले, मोहित झाले आणि त्यांना बाहेर काढण्याकरता त्या मोहातून. देव संकटात असेल तर काय करतो, भक्त त्यांना बाहेर काढतो, भक्त मदत करतो. देव संकटात असेल तर भक्त मदत करतो आणि भक्त संकटात असेल तर देव मदत करतो. तसं श्रीगुरु जर संकटात असेल तर शिष्य त्यांना मदत करतो आणि शिष्य जर संकटात असेल तर श्रीगुरु त्यांना मदत करतात. पण ते गुरु शिष्य असायला हवे. ते काय गुरु शिष्य असायला हवेत, नातं निर्माण व्हायला हवं. कृत्रिम नातं नको, तर रक्ताच्या पुढचं नातं हे परमार्थिक नातं असतं. रक्ताची नाती खोटी असतात आणि परमार्थातली नाती सत्य असतात, ते तुटतात तुटत नाही परमार्थातले नाते, नाही का. आणि मग तर गोरक्षनाथांनी मोठ्या युक्ती प्रयुक्तीनं, मोठ्या बुद्धीनं, मोठ्या प्रयत्नाने, मोठ्या धाडसानं स्त्रीराज्यामध्ये प्रवेश केला गोरक्षण, कारण पुरुषांना तिथं प्रवेश नव्हता, नाही का. गोरक्षनाथांनी स्त्रीवेश धारण केला आणि तिथं स्त्रीराज्यामध्ये प्रवेश केला आणि तिथं त्यांनी आपलं वाद्यकाम तिथं कार्यक्रम असा सुरू झाला. तिथं पुढं त्या महालामध्ये काय नाव होतं तिचं, आपल्याला काही कारण नाही माहीत असतं, नाही. चौकस बुद्धी पाहिजे, नाही का. मग तिथं नृत्य आणि वाद्य तो कार्यक्रम सुरू झाला. आणि गोरक्षांनी काय केलं तर तो मृदुंग वाजवायला घेतला, मृदुंग वाजवायला घेतला आणि मृदुंग वाजवीत होते गोरक्षनाथ. त्या मृदुंगातून बोल काढले, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. हा, मच्छिंद्रनाथ तर काय झाले, अरे त्या मृदुंगातून ध्वनी निघाली, चलो मच्छिंदर गोरख आया. नाही, मग त्याच्यातून काय केले, त्याच्यातून ध्वनी निर्माण झाली. आणि मग या मृदुंगातून ध्वनी निर्माण नको व्हायला, या तोंडातून ध्वनी निर्माण नको व्हायला, नाही का. आणि म्हणून काय सांगत होतो, हां झालं विषय तो. हां, बासरी असते, हां बासरी पोकळ असते म्हणून तिच्यातून आवाज निघतो. त्यानंतर मृदुंग आहे, त्या मृदुंगामध्ये त्या मृदुंगाला त्याच्यामध्ये एक किलो लाडू ठेवले मृदुंगामध्ये, ध्वनी येईल का? पोकळा असावा लागतो. मृदुंग पोकळे म्हणून ध्वनी निघतो, बासरी पोकळे म्हणून ध्वनी निघते. आणि आपण हे पोकळा असावं लागतं तेव्हा तो ध्वनी निघेल, वेणूचा नाद बाहेर पडेल. परंतु हे भरगच्च जर भरलेलं असेल तर तो नाही बाहेर पडणार. महात्म्यांचे शब्द कळले पाहिजे, नाही का. आणि म्हणून हे कसं आहे तर खरंच हे आता मला तर ऐकताना तर आश्चर्य वाटतं. मग माऊलीने सुंदर ओवी सांगितली, मग सांगितली, मज आणि सद्गुरू मूर्ती भेद नाही गा कल्पांती, आयुष्य अभेद भावे जे भजती ते ज्ञान पावती सहज. हे खरे का खोटे, खरे का खोटे? परंतु तुम्हाला सांगतो, स्त्री आणि श्री गुरूंचं शिष्यावर अत्यंत प्रेम असतं, शिष्याचंही श्री गुरु अत्यंत प्रेम असतं.
त्याला म्हणून तर प्रेम दोन्ही एक, दिसायला दोन, परंतु खऱ्या अर्थाने दोघं एकच, नाही का? आणि म्हणून कसं आहे, भगवंतानी काय केलं अर्जुनाला, मा ते म्हणतात अर्जुन तू माझा प्राण आहेस, तू माझा अत्यंत आवडता आहेस, तू माझा साक्षात आत्माच आहेस, मला तू खूप आवडतो, म्हणून तू माझ्यापासून भिन्न नाही, नाही का? मग अशा प्रकारचं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, नाही का? म्हणजे तसं जेव्हा एक भाव निर्माण होतो, एक निष्ठ भाव निर्माण होतो, मग तेव्हा गुरु श्री गुरु काय करतात तर शिष्याला त्या आत्मज्ञानाचा मग त्यांना बोध करतात, नाही का? आणि म्हणून काय सांगितलं आता त्याचा बोध आता सांगितलं की ओवी इतकी महत्त्वाची आहे, इतकी महत्त्वाची आहे. आपल्याला कोणती मग असं आपण आहोत का, असे आपण आहोत, असे आपण आहोत का? हां, मग दृष्टांत सांगतो, नाही का? तर असे आपले महात्मे काय करतात, गावोगाव फिरतात, शिष्यांच्या घरी जातात, तिथं कार्यक्रम करतात, कीर्तन प्रवचन करतात, आत्मज्ञानाचा बोध करतात आणि ज्ञानाचा प्रसार करत श्री गुरु काय करतात, असे गावोगाव फिरतात, उपदेश करीत. तर एका ठिकाणी काय झाले, असेच श्री गुरु एका ठिकाणी गेले, परंतु गुरु असावा महाज्ञानी चातुर्यशास्त्र चिंतामणी. गुरु ही आत्मज्ञानी असावा, शिष्यही अधिकारी असावा. मग तेव्हा तिथं काय होतं, आत्मज्ञानाची दिवाळी साक्षात साजरी होते, खरंच नाही. मग गुरु शिष्याच्या घरी आले, नाही तर मग गुरु गुरु या परिचंचेले शिटाऊ बदरीचे, कसा आत्मज्ञानाचा तिथं अनुभूती येणार. आणि मग आता काय झालं तर गुरु शिष्याच्या घरी आले. आता शिष्यांची अवस्था झाल्या, कार्यक्रम करता करता अवस्था होतात ना, आणि मग गुरूंची पण अवस्था झाली. त्या याच्यामध्ये प्रेमाचं वातावरण निर्माण झालं, गुरूंची अवस्था निर्माण झाली. आणि त्या अवस्थेत त्यांना गुरूंना शिष्याचा शेला दिसला. तो शेलाने श्री गुरूंना आवडला, शिष्याचा शेला. मग श्री गुरु म्हणतात शेला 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 शेला. शिष्याच्या लक्षात आलं, महाराजांचा आपल्या शेलेवर डोळा आहे, महाराजांचा आपल्या शेलेवर डोळा आहे. म्हटलं हा शिष्य महाराज लय पक्के आहेत आणि तुमचा शिष्य काय कच्चा आहे का? शिष्य काय म्हणतो, अहो श्री गुरु तुम्ही लय पक्के, हा तुमचा चेला आहे, हा काय कच्चा नाही.
मग काय झालं, श्रीगुरूंची अवस्था लई वाढली, शेला शेला. आणि मग आता काय झालं, तो करंट शिष्यालाही लागला, शिष्याची अवस्था झाली. आणि आपल्या श्रीगुरूंचा जो घोडा होता ना, तो घोडा शिष्याला आवडला. शिष्य म्हणतो घोडा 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 घोडा. गुरु म्हणतात शेला शेला शेला. शिष्य म्हणतो घोडा घोडा घोडा. गुरूंच्या लक्षात आलं, शिष्य आपल्या पुढचा निघाला. मग गुरु म्हणतात तुझं तुला माझं मला, तुझं तुला माझं मला, तुझं तुला माझं मला. शिष्य म्हणतो असंच बोला, असंच बोला, असंच बोला, असंच बोला. नाही मग हे काय आहे, आहे का काही कामाचं काय? आणि म्हणून कसं आहे, याला काय परमार्थ म्हणतात, याला परमार्थ म्हणतात, याला हा परमार्थ नव्हे. आणि म्हणून तर काय झालं, तर बाबा सांगायचे शिष्य मग कृतार्थ व्हायला पाहिजे, नाही का? भगवंतांनी अर्जुनाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. किती सुंदर गोष्ट आहे. हा, आपण काय ऐकतोय, कधी विचार करतो का? बुद्धीने विचार करतो का? आणि म्हणून परमार्थ हा काय झालेला आहे, खेळ झालेला आहे. आपण त्याचा खेळ करून टाकलाय परमार्थाचा. आणि त्याचं पावित्र्य, त्याचं सामर्थ्य, त्याचं ऐश्वर हे त्यामुळे आपणच नष्ट करून टाकलेलं आहे. सुंदर परमार्थ, गोड परमार्थ, सत्य परमार्थ आपण त्याचा बट्ट्याबोळ करून टाकला. का? आपलं स्वार्थी अहंकारी अंतःकरण, स्वार्थ अंतःकरणात मोहे असा जो वासनेनं युक्त अंतःकरणात कधी ब्रह्मज्ञानाचा उदय होत नाही. मी तुम्हाला असं विचारतो, तुम्ही हे एवढं जे घडलंय हे कशाने घडलं? साक्षात किती मोठं आश्चर्य आहे. साक्षात परब्रह्म ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड गगना कोणी वाढ नाम आहे. देव, भक्त आणि नाम तिन्हीमध्ये काडीचाही फरक नाही. तुम्ही म्हणजे देव आहात, तुम्ही म्हणजे नाम आणि तुम्ही वेगळे नाहीत. तुमचं नाव आणि तुम्ही वेगळे आहेत. तुमचं नाव आणि तुम्ही वेगळे. संगीतान तू काय वेगळी आहे का? एक एक का दोन? संगीतान तू हां हाक मारली संगीता, तू म्हणते का ती बाहेर गेली? संगीता म्हटलं का तू ओ देते ना. मग भक्त देवाला हाक मारतो नाही का? श्वासोश्वासी तो काय करतो, देवाला हाक मारतो. श्वासोश्वासी निमिषो निमिषी वारी केली पंढरीची, प्रत्येक ऊर्जी एर जारी तुझ्या दर्शनास आली. तो शिष्य काय करतो, श्री गुरु आपल्या त्या परमात्म्याला हाका मारित असतो. आणि मग आता काय सांगत होतो,
गगनाहून वाढ नाम आहे.
हां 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 गगनामुळे वाढ नाम आहे. आणि मग म्हणून तुम्ही कसे आहात तर ते ते स्वरूप आकाशापेक्षाही ते मोठं आहे. तुम्ही आकाशापेक्षा मोठे. गुरु, शिष्य आणि नाम, देव गुरु, देव भक्त आणि नाम तिन्ही एक आहेत असं लक्षात ठेवायला पाहिजे. हे तो मूळ होतं. देव, भक्त आणि नाम तुम्ही एकच आहे. देवन नाम वेगळं नाही, नाम आणि भक्त वेगळा नाही, एकच आहे, तिन्ही एकच आहे. आणि हे कळणं याला ज्ञान म्हणतात आणि त्याला मोक्ष म्हणतात. मी आणि सद्गुरुमूर्ती भेद नाही का कल्पना. जो भेद करतो तो शिष्य नाही आणि जो शिष्य नाही त्याला बोध नाही, नाही का? आणि म्हणून क कसं म्हटलेलं आहे तर अशा प्रकारे असं त्याला ते ज्ञान त्याला ते होत असतं. मग आता की आपण इथं येतो, हे सगळं साक्षात परब्रह्म घनदाट भरलेलं आहे, खचून भरलेलं आहे. इथं खिळा ठोकायला सुद्धा जागा नाही, सुई टो टोचायला सुद्धा जागा नाही. कुठेही जा परब्रह्म आहेच आहे. परब्रह्म परब्रह्म सोडून काहीच नाही, परब्रह्म सोडून काहीच नाही. परंतु इतका वाईट प्रसंग घडला की असलेलं परब्रह्म काय झालं, शेवळाने पाणी जसं झाकून टाकावं, स्वच्छ पाण्याचं जसं गटार व्हावं, तशा प्रकारे शुद्ध स्वच्छ पवित्र प्रकाशमान आनंददायक परमात्मा हा लोप पावला, नष्ट झाला, झाकला गेला, नाहीसा झाला आणि तिथं नसलेलं जग प्रगट झालं. खोटं जग निर्माण झालं, मिथ्या जग निर्माण झालं. नसलेली वस्तू जग कुठंच नाही, परंतु आपल्या सत्य परमात्मा आपल्याला अनुभवाला येत नाही आणि खोटं जग आपल्या बुद्धीतून जात नाही. आपली वृत्ती काय होते तर ह्या जगाकडे जाते, परब्रह्म्याकडे जात नाही. चित्त कसं झालेलं आहे? विषयरूप झालेलं आहे, जगरूप झालेलं आहे, संसारमय झालेलं आहे, वासनामय झालेलं आहे, विषयमय झालेलं आहे. आणि त्यामुळे त्याला काय झालं, नामाचा स्वरूपाचा विसर पडला. काय झालेलं आहे? आणि म्हणून तिथं ते चित्त जे आहे त्या चित्ताला आपलं स्वरूप माहीत नाही, जावं कुठं माहीत नाही, जावं कुठं माहीत नाही. म्हणून ते परमात्म्याकडे जात नाही. का जा परमात्म्याकडे जात नाही? तर रात्रंदिवस जी ज्या स्त्रीला तो परपुरुष सोडत नाही त्या स्त्रीला परपुरुष सोडत नाही आणि म्हणून तिचं चित्त नवऱ्याकडे जात नाही. तो परपुरुष चोवीस तास तिच्याबरोबर असतो, म्हणून तिनं आपला नवऱ्याला सोडून दिलं आणि अधर्म माजला. तसं चोवीस तास तो परपुरुष बरोबरच, त्याच्या ती नादी लागली, गुंतली आणि नवऱ्याला मुकली.
आणि भयंकर दुःख भोगू लागली. नवऱ्याची श्रीमंती, नवऱ्याचे बंगले, नवऱ्याच्या गाड्या, नवऱ्याचं ऐश्वर, नवऱ्याची श्रीमंती त्याला ती मुकली आणि त्या परपुरुषाबरोबर नको ती कष्टाची कामं करू लागली. अर्धवट शिळीपाकं खाऊ लागली, फाटके तुटके वस्त्र करू लागली, घेऊन लिहू लागली, भयंकर दुःख भोगू लागली आणि त्या नवऱ्याचा शिव्या आणि मार रोज खाऊ लागली. आणि प्रेमा खराखुरा प्रेमाचा नाही का, खराखुरा प्रेमाचा, आणि आपण म्हणतो देव देव ब्राह्मणांनी सगळ्या जगानं, जगाच्या साक्षीनं जिनं त्या परमात्म्याला वरलं त्याला सोडून दिलं. मग तशाच प्रकारे काय झालेलं आहे तर हा परपुरुष म्हणजे हे जग आपल्या वासना आपल्या बुद्धीमध्ये आहे आणि म्हणून आपला पवित्र आनंदमय प्रेम देणारा आपला हक्काचा खराखुरा धर्माचा पती तो परमात्मा आपण टाकून दिलेला आहे नाही का. आणि म्हणून आपण भयंकर दुःख भोगत आहोत. आणि आता आपण बंधनात सापडलो, खराखुरं आपलं स्वरूप नष्ट पावलं, आपलं आनंदमय दिव्य पवित्र सुखरूप ऐश्वर्यसंपन्न अविनाशी अनादी अनंत जन्ममरणाच्या पलीकडचं हजारो लाखो वर्षापूर्वीचं, ज्याचा कोणीच नाश करू शकत नाही, ज्याच्या लेखी दुःख नावाला सुद्धा नाही, जिथं आनंदाचा तोटाच नाही, असं आपलं स्वरूप नष्ट झालेलं आहे. मग आता आपण काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे? आणि म्हणून अविद्येने नवल केले आणि मिथ्या सत्यत्वे. मग ज्या हे कशामुळं घडलं? सगळं अविद्येनं केलं. म्हणून तरी तुम्ही इथं येता, कशा करता येता? आता मुख्य महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही इथं येता रोज कशा करता येता? परमार्थ करता येता. परमार्थ म्हणजे करायचं काय, इथं येऊन करायचं काय? तर हे जग नाहीच, कशाची उत्पत्ती झालेली नाही, हे दिसणारं जग भ्रामच आहे, सत्य आहे, त्याचा माझा संबंध नाही. हे जग आणि जगातील नाती मला तटा तटा तोडायचे आहे. आणि कोट्यानुकोटी वर्ष हा जो भ्रांतीमध्ये सापडला, दुःख भोगू लागला आणि नको ते उद्योग करू लागला, मूर्खपणा करू लागला. आता ही नाती तोडायची आहेत.
तैसा प्रपंच सांडोनी द्यावा, मग परमार्थ हा जोडावा. प्रपंच मज न करणे सर्वथा, परमार्थ पुरता हाती दे नको हा प्रपंच. हा प्रपंच म्हणजे भ्रांती आहे, हा प्रपंच म्हणजे विनाश आहे. हे प्रपंच म्हणजे सत्य स्वरूप नाही, भ्रामक स्वरूप आहे. हे प्रपंच म्हणजे आपल्या मूर्खपणाचं फळ आहे, नाही का? आणि प्रचंड धोका आपल्या निर्माण झालेला आहे, सत्य स्वरूप हरपलेला आहे. आता ते विचार करा, एखादा सद्गृहस्थ आपल्या बहिणीच्या घरी गेला, बहिणीच्या घरी गेला आणि त्यानं बहिणीची गाडी तो विकू शकतो का? बहिणीच्या घरी चार दिवस राहिला, पण त्यानं विचार केला आपल्या बहिणीची जी गाडी आहे ती गाडी विकून टाकावी, पाच लाख रुपये मिळतील. विकू शकतो का? बहिणीचा बंगला विकू शकतो का? बहिणीची गाडी विकू शकतो का? नाही. का? ती त्याची नाही. एखादी स्त्री लग्न झालेली, चार मुलं झालेली आहेत, माहेर तिच्या आईबापाचं आहे, पण एखादी माहेरची जमीन ती विकू शकते का? विकू शकते? माहेरचा समजा ट्रॅक्टर आहे, तिला वाटलं ट्रॅक्टर विकला तर पाच लाख रुपये मिळतील, आईबापाचाच आहे, ती विकू शकून तो मग ट्रॅक्टर विकून स्वतः पैसे घेऊ शकते का? नाही. म्हणजे आपलं नाही ते विकू शकत नाही, त्याचा व्यवहार करू शकत नाही. आणि मग हे आपलं नाही, घरदार नव्हे तुझे, अवघी लटकी ही माया, आलासी कोठून या, जा शिकवण्या रे ठाया, घरदार नव्हे तुझे, अवघी लटकी ही माया, सावध होई बापा, काळ लागलाशे मापा, प्रपंची गुंतू नको, पाही बुडतशे पापा. साधू संतांनी सांगितलं ह्या प्रपंचात अडकू नका, नाही का? मग काय सांगितलं? तैसे विचारिता निरसले, मग प्रपंचो सहज सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी असे. मग प्रपंच बुद्धीतून घालवायचा आहे आणि पूर्णपणे घालवायचा आहे, आणि आता त्या देवाचं भजन अखंड करायचं आहे. मीच तो, हे जग सत्य नाही, हा देह सत्य नाही, हा देह माझा नाही, या हा प्रपंच माझा नाही, या प्रपंचाचा माझा संबंध नाही, या देहाचा माझा संबंध नाही. जग सत्यत्वानं जगाला काही काडीचंही महत्त्व नाही, तर मी ब्रह्म आहे. मग आपल्याला काय करायचं आहे? आपल्या बुद्धीतून प्रपंच, जग, देह आणि मी ह्या गोष्टी घालवायच्या आहेत आणि ते आनंदमय सर्व व्यापक दिव्य अशा प्रकारचं परब्रह्मस्वरूप ते मी आहे, ते बुद्धीत आपल्या स्थापित करायचं आहे. दोनच गोष्टी करा तुम्ही आता.
दोनच गोष्टी करा तुम्ही येता इथं कशा करता, आपण आपल्या बुद्धीतून मी माझं जग प्रपंच घालवण्याकरता आणि बुद्धीमध्ये तो परमात्मा स्थापित करण्याकरता, ते आत्मज्ञान स्थापित करण्याकरता, दृढ करण्याकरता तुम्ही इथं येत आहात. आणि ते जर होत नसेल तर हेलपाटे आहे. हे कसे आहेत? हेलपाटे आहे. म्हणजे आपण काय करतो आणखी आणखी काय करतो आपण, तर ज्या घराला आग लागलेली आहे त्याच्यावर आणखी टँकरनं रॉकेल शिंपडून राहिलो आहोत, नाही का. डायबिटीज झालेला आहे पेशंट, त्याला आपण बरे करायला लागलो, परंतु त्याला काय कर, त्याची औषधं बंद केली आणि त्याला गोड गोड पदार्थ खाऊ घालायला लागलो, गोड पदार्थ खाऊ घालायला लागलो. तसा हा प्रपंचाचा डायबिटीस शिगेला पोहोचलेला आहे आणि त्यात आपण डायबिटीस घालवणारी औषधं बंद करून टाकली आणि रोज पक्वान्न गोड गोड पक्वान्न बासुंदी आणि त्याचा मारा करून राहिलो आहोत. मग तो डायबिटीस काय करीन, आपला बळी घेतल्याशिवाय राहणार नाही. तसा प्रपंचात मोहात स्वार्थात अडकलो तर हा स्वार्थ आपला बळी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या परमात्म्याशी नातं जोडायचे, साधू संतांशी नातं जोडायचं आहे. आणि याचा निश्चय पाहिजे, बुद्धीनं निश्चय केला पाहिजे, नाही तर पिछे से आया आगे चला, नाही का. त्याचा उपयोग परमार्थ शो करून काही होणार नाही, नाही का. म्हणून कीर्तन प्रवचन करून आत्मज्ञान होणार नाही, तर त्याग महत्त्वाचा आहे. म्हणजे अहंकाराचा, स्वार्थाचा, मीपणाचा, प्रपंचाचा त्याग आणि त्या आत्मस्वरूपाचा स्वीकार याला परमार्थ म्हणतात. आणि तो महापुरुष बुद्धिमान असतो, शहाणा असतो. आणि अजूनही जो आपला स्वार्थरूपी पशु वाढून राहिला आहे, अहंकाररूपी पशु वाढून राहिला आहे, या प्रपंचात उड्या मारून राव राहून राहिला आहे, आणि म्हणून त्याला एक उपाय काय, तर आता आपल्या सत्य कळलं, मग आता आपणच विचार करायचा आहे हे सत्यबुद्धीमध्ये कसं स्थापित करायचं आहे. आणि असत्य असत्य हा रोग आहे, प्रपंच हा रोग आहे, स्वार्थ हा रोग आहे, अहंकार हा रोग आहे, आणि तो आपल्या घालवायचा आहे. आणि तर आत्मज्ञान हे शुद्ध आपलं आनंदमय सामर्थ्य संपन्न स्वरूप आहे, ते आपल्या प्राप्त करून घ्यायचे.